अनेक वर्षांच्या पाठपुराव्यानंतर श्रद्धास्थानाचा सन्मान राखण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं दारू दुकाने, बियर बार यांना देण्यात आलेली देवी देवता, राष्ट्रपुरुष, संत, गडकिल्ले यांची नावे बदलण्यात यावी म्हणून चार जून दोन हजार एकोणीस या दिवशी शासन आदेश काढला. मात्र पाच वर्ष झाली तरी मुंबईतील तीनशे अठरा मद्यालय आणि बार यांपैकी दोनशे आठ म्हणजेच पासष्ट टक्के दुकानांना देवता आणि राष्ट्रपुरुष यांची नावं असल्याचे माहिती अधिकारातून उघड झालंय. शासनाच्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याऐवजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी चक्क सदर आदेशच मागे घेण्यासाठी शिफारस केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भाविक, राष्ट्रप्रेमी आणि शिवप्रेमी यांच्या श्रद्धेचा सन्मान राखण्याऐवजी बार मालकांची वकिली करणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करावी, तसेच ठराविक मुदतीत दारू दुकाने आणि बियर बार यांना दिलेली देवता, राष्ट्रपुरुष आणि गडकिल्ले यांची नावे त्वरित बदलण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, असा इशारा हिंदू जनजागृती समितीनं दिलाय. हिंदू जनजागृती समितीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. तर अधीक्षक उत्पादन शुल्क विभाग मुंबई यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिलंय. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे सतीश सोनार यांच्यासह हिंदुत्वनिष्ठ सर्वश्री रवींद्र दासरी, संदीप तुळसकर, सुशील भुजबळ, विलास निकम आणि मनीष सैनी उपस्थित होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.